राष्ट्रीय लोकअदालतीत चौदा हजार चारशे त्रेसष्ट प्रकरणांचा निपटारा, पंचवीस पॉईंट सत्त्याण्णव कोटींची वसुली व नुकसानभरपाई. धुळे शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये राष्ट्रीय लोकअदालतीचे आयोजन करण्यात आले. माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली व माननीय महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशानुसार तसेच माननीय माधुरी आनंद, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्षा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही लोकअदालत यशस्वीपणे पार पडली. या लोकअदालतीत न्यायालयातील प्रलंबित तसेच दाखलपूर्व, वादपूर्व अशा एकूण चौदा हजार चारशे त्रेसष्ट प्रकरणांचा समोपचाराने निपटारा करण्यात आला. यामध्ये पक्षकारांना एकूण पंचवीस कोटी सत्त्याण्णव लाख पासष्ट हजार रुपये इतकी रक्कम वसुली व नुकसानभरपाई स्वरूपात मिळवून देण्यात आली. लोकअदालतीसाठी न्यायालयीन प्रलंबित सहा हजार चारशे एकोणऐंशी प्रकरणे धनादेश अनादर, मोटार अपघात भरपाई, कौटुंबिक वाद आदी तसेच दाखलपूर्व सत्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर प्रकरणे महानगरपालिका, ग्रामपंचायत, वीज, बँक व फायनान्स कंपनी थकबाकी, कौटुंबिक वाद ही ठेवण्यात आली होती. त्यापैकी चारशे बावीस प्रलंबित व चौदा हजार एक्केचाळीस दाखलपूर्व अशी एकूण चौदा हजार चारशे त्रेसष्ट प्रकरणे तडजोडीने निकाली निघाली. कौटुंबिक वादातील प्रकरणांमध्ये पाच जोडपी पुन्हा एकत्र नांदण्यास तयार झाली. ही या लोकअदालतीची उल्लेखनीय बाब ठरली. तसेच मोटार अपघात भरपाईच्या एकशे पस्तीस प्रकरणांचा निपटारा होऊन बारा कोटी सदतीस लाख एकोणचाळीस हजार रुपये इतकी भरपाई संबंधित पक्षकारांना देण्यात आली. या राष्ट्रीय लोकअदालतीसाठी धुळे जिल्हा वकील संघ, तालुका वकील संघ, पोलीस प्रशासन, सर्व बँका, महानगरपालिका, ग्रामपंचायती, महावितरण कंपनी, न्यायालयीन कर्मचारी व विधी सेवा प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. याबद्दल जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रवीण एन कुलकर्णी यांनी सर्वांचे आभार मानले.